भडगाव तालुक्यातील कजगाव बस स्थानकातील अवैध अतिक्रमणाचा प्रश्न मार्गी लागत नसल्याने गावातीलच उषाबाई नामदेव पाटील यांनी भडगाव तहसील कार्यालयासमोर आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. कजगाव तालुका भडगाव येथील सरकारी गट नंबर एकशे बत्तीस ऑब्लिक दोन मधील बसस्थानक परिसरातील अवैध अतिक्रमणधारकांनी पक्के बांधकाम करून मांडलेली दुकाने त्वरित काढण्याबाबत कजगाव येथील महिला उषाबाई नामदेव पाटील यांनी वेळोवेळी अर्ज फाटे करून देखील अद्यापपर्यंत अतिक्रमण काढण्यात न आल्याने आज भडगाव तहसील आवारात त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी police head constable Shabina Pathan, head constable Panchshila Nikam व स्थानिक पोलीस प्रशासन यांनी त्यांना तात्काळ रोखले. यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला आहे. तर आत्मदहन करते उषाबाई पाटील यांना आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास अधिकची माहिती विचारली असता पुढील आंदोलन हे आता जिल्हा स्तरावर करणार असून जिल्हाधिकारी यांच्या समोर आत्मदहन करू असे निवेदन देणार असल्याची माहिती उषाबाई पाटील यांनी दिली आहे.
ताई, तुम्ही आज जे तहसील कार्यालयासमोर जे आत्मदानासाठी आले होते, नेमकं काय विषय आहे तुमचा?
हं. स असा विषय आहे माझा.
तुमचं नाव सांगा पण.
हां, उषाबाई पाटील, कजगावहून आलेली आहे मी. माझा विषय असा आहे की अं, कजगावहून कजगावमध्ये माझा मुलगा अतिक्रम काढ काढण्याबाबत त्यांनी त्याला हद्दपार केलं आणि इथे तहसील कार्यालयामध्ये मी आली तर त्यांनी आत्मदहन करायसाठी तर त्यांनी मला आत्मदहन बी करू दिलं नाही. आणि इथं अं, ग्रामसेवक, अं, सरपंच आणि बी डी ओ इथं बोलवलं तर त्यांना सांगितलं <clears throat> यांनी तहसीलदारांनी की तुम्ही भाडं खाता बा, कशा करता काढत नाही, तर हे काढावाच लागेल. तर दोघी ते पळून गेले.
आता तुमचा पुढचा निर्णय काय आहे मग?
आमचा पुढचा निर्णय आता असा आहे, आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन तिथं आत्मदहनचा हे देऊ.
चालेल, म्हणजे पुढचा निर्णय तुमचा आता तुम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार बुवा.
हो.